इकडे पाहिलं तर आपण ही आंब्याची आणि काजूची झाडं घेतलेली आहेत. तिकडे उमेशने घेतलेली आहेत काही झाडं आणि इथे मी घेतलेली आहेत. अशी सर्व झाडं घेऊन जे आहेत ते आपण सड्यावरती निघालेलो आहोत. तिकडे तात्या आहेत, निलेश देखील असणार आहे. अर्धी जे लोक आहेत आनंददादा वगैरे बाबू ते वरती गेलेले आहेत. तर भेटू आपण डायरेक्ट आता आपल्या सड्यावरती. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे Kokani Kishor. गावचं वातावरण आहे, काल गावाला आलेलो आहे आणि आज चाललेलो आहोत ते आपल्या गोठणीवरती आणि सड्यावरती. आपल्याला काही कलमाची आणि काजूची झाडं लावायची आहेत सड्यावरती आणि गोठणीवरती. त्या उद्देशाने बरोबर इकडे पाहिलं तर भरत तात्या आहेत, बाबू तात्या आहेत आणि आनंददादा आहे. यांना आपण कामाला घेतलेलं आहे, अनुभवी आहेत, गावाला असतात त्यामुळे. तर आजच्या व्हिडिओतून तुम्हाला भर पावसातून आम्ही कलमाची आणि काजूची झाडं कशी लावली, एकंदरीत हा गावचा पावसाचा अनुभव कसा होता, त्यातून आम्ही झाडं कशी लावली, या सर्व गोष्टी पाहायला भेटणार आहे. तर आजचा व्हिडिओ जो असणार तो गावाकडचा असणार आहे. पाऊस बघा किती उठलेला आहे, सर्वत्र पाऊस आहे तो उठलेला आहे. तर आजच्या व्हिडिओतून तुम्हाला हा एक्सपिरियन्स जो असणार आहे गावचा झाडं लावण्याचा तो बघायला भेटणार आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर जमिनी आहेत त्या ओल्या झालेल्या आहेत, पाणी जे आहे दगडातून ते वाहतं. आणि हा नजारा बघा, सर्वत्र पाऊस जो आहे तो पसरलेला आहे. इकडे ताते आहेत ते आलेले आहेत. इथे गुरं बघा चरायला आलेले आहेत. सर्वत्र हिरवगार गवत जे आहे ते पसरलेलं आहे आणि ही गुरांची आवडती खुराक आहे. गोठणीचा परिसर आहे मित्रांनो, सर्वत्र जे जंगल आहे ते पसरलेलं आहे. पावसामुळे बघा झाडं जी आहेत ती खूप वाढलेली आहेत. इकडे समोर जर पाहिलं तर बघा चालायला देखील जागा नाही आहे. नदीला पाणी वाढलेलं आहे, नदीच्या पाण्याचा आवाज येतोय आपल्यापर्यंत. हे बघा नदी, हे खाली नदी मांजरीला भेटते आष्टाच्या पर्याला भेटल्यानंतर. आणि इथे हा आपला गोठणीचा परिसर आहे. आपण इथे आलो तर पाणी वगैरे प्यायची आपली जागा आहे ती इकडे आहे गोठणीच्या परिसरामध्ये. तात्या वगैरे आहे ते पाणी भरून घेत आहेत, वरती आपल्याला कामाला जायचं आहे त्यामुळे इथे आपण पाणी पितो मे महिन्यात कधी आलो तर काम वगैरे करायला. आणि पाण्याचा फोर्स बघा, नदीला पाणी जे आहे ते वाढलेलं आहे. पाऊस 2 दिवसापासून खूप पडतोय त्यामुळे. आणि हा वरती जो आहे तो आपला गोठणीवरचा परिसर आहे, तिथे आपण काम करत आहोत झाडं वगैरे लावायचं. तर मित्रांनो, इथे आपण पाहिलं तर आपले बाबूदादा आहेत आणि आपला आनंददादा जो आहे तो खड्डे मारून पहिले घेतोय. त्यानंतर आपण खड्ड्यांमध्ये आहोत ते खत टाकणार आहोत, मीठ टाकणार आहोत आणि नंतर झाडं लावणार आहोत. समोर जर पाहिलं तर हे बघा, इकडे खड्डे जे आहेत ते मारून झालेले आहेत. तिथे खड्डा मारलेले आहेत. त्या परिसरामध्ये तिकडे 2 खड्डे मारलेले आहेत. आणि इथून जर आपण पुढे गेलो तर इकडे दुसऱ्या कलमाच्या झाडासाठी खड्डा मारत आहेत आनंददादा आणि बाबूदादा. इकडे देखील आपण एक कलमाच्या झाडासाठी खड्डा मारतोय. ॲक्च्युली जंगल खूप वाढलेलं आहे, सर्व रान जे आहे ते आपण साफ केलेलं नाही आहे. जिथे आपल्याला झाडं लावायचे तिथेच आपण साफसफाई करतोय आणि सध्या झाडं लावून घेतोय. 2-3 महिन्यानंतर आल्यानंतर आपल्याला पुन्हा झाडांच्या वाटले जी झाडं झालेली असतील, वेळी वगैरे आलेल्या असतील, त्या साफ कराव्या लागतील.
कामाच्या विषयी पोरांना तरी काय आपण बोलू शकतो काय? हे असं अरे पाणी लाव.
मित्रांनो, कसरत बघा किती करावी लागते एक खड्डा काढण्यासाठी. इकडे जी बघता लेफ्ट साईडला ही दगड मोठी आहे, ती निघालीच नाही शेवटी. आणि पाठीमागे जे बघता 2 दगड, त्या काढण्यामध्ये खूप वेळ गेलेला आहे आणि तिसरी दगड देखील लागलेली आहे. अशी मशागत जी आहे ती करावी लागते खड्डे मारताना झाडांसाठी.
टाकून हा.
मित्रांनो, समोर जर पाहिलं तर तिकडे वरपर्यंत आपली जमीन आहे, तिकडे आपल्याला काजू लावायचे आहेत. इकडे उमेश आलेला आहे, निलेश देखील आलेला आहे आणि तात्या देखील आलेले आहेत. थोड्याच वेळापूर्वी इकडे आपण 2 खड्डे मारलेले आहेत, एक काजू लावणारा तिकडे आणि इकडे पुढे जर आपण गेलो तर इकडे तात्या म्हणतात की आपण कलमाचं झाड लावूया. मित्रांनो, पुन्हा एकदा आपण आपल्या कामाला सुरुवात केलेली आहे. मग अशी खाली गेलो होतो आपण, थोडासा आराम केला, पाणी वगैरे पिऊन घेतलं. 10-15 मिनिटं पाऊस देखील पडला, त्यावेळेस आपण थांबलो होतो. आणि इथे मागे पाहिलं तर पुन्हा आपल्या कामाला याची सुरुवात झालेली आहे. इकडे आपण कलमासाठी पुन्हा खड्डा मारायला वरती आलेलो आहोत. ॲक्च्युली हे जे जंगल दिसतंय ते साफ केलेलं नाहीये, त्यामुळे झाडं कुठे लावायचा हा प्रश्न पडलाय. जागा करून जे आहोत ते आम्ही झाडं लावतोय आता. मित्रांनो, आपले जवळपास 7 ते 8 खड्डे मारून झालेले आहेत आणि आता आपण जे खड्डे मारले त्याच्यामध्ये सेंद्रिय खत जे आणलेलं आहे आपण ते टाकतोय. इकडे पुढे पण आपण एक खड्डा पाडलेला आहे झाडा लावायला, तिथे आपण चाललो आता खत टाकायला. बस झाला ना एवढं? चला इकडे या, तिकडे पुढे नाही आहेत.
इथे वरती आपण एक खड्डा मारला मगाशी, त्याच्यामध्ये देखील आपल्याला खत टाकायचा, म्हणजे आपलं जेवण झालं की त्यानंतर आपण डायरेक्ट झाडं जी आहेत ती लावणार आहोत. 1:15 वाजलेला आहे मित्रांनो आणि आता आपल्याला आपलं काम जे आहे ते थांबवायची वेळ झालेली आहे, कारण दुपारची वेळ झाली, जेवायची वेळ झाली आणि थोडी आपल्या कामगारांना आराम करायची वेळ झाली. इकडे मागे जर पाहिलं तर फणसावरती फणस पिकलेला आहे, तात्या जे आहे ते चढतायत, एक फणस पिकलेला आहे तो आपल्यासाठी काढतायत खायला इथे. काय पिकलाय?
हो. गोवाच झाल. हा, काढायला पण नाही. हा.
एक मिनिट हा द्या.
हा.
आलेला आहे फणस हातामध्ये आपल्या. मित्रांनो तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. दुपारचं जेवण आपण आटपून आता आलेलो आहोत आणि झाडं जी आहेत ते आपण आता लावायला सुरुवात केलेली आहे. इकडे मागे जर पाहिलं तर छोटंसं आपण हे काजूचं झाड लावलेलं आहे. तिथे मला जाऊन आता कलमाचं झाड लावायचं आहे, ते मी लावणार आहे. आणि तिथे पाहिलं हे काजूचं झाड आहे आणि याच्या खड्डा खोदताना सर्व दगडी निघाल्या होत्या. दगडी आपण ज्या त्या साईडला लावणार नाही आहोत, कारण तात्या म्हणतात की दगड लावल्या तर पाणी साचून राहील आणि त्याचे जे मुळं आहेत ते कुजतील. एक वर्षानंतर आपण साईडला दगड आणि माती टाकणार आहोत. चाललोय आता आपण पुढे, मला झाड लावायचं आहे ते मी माझ्या हाताने लावणार आहे. माती देखील त्याला माझ्या हातानेच मी खेचणार आहे.
नाही, हा. तिथं झाड आहे, दुसरं पण घेऊन जाईल. हो, हो, या. ते बरं. हा. त्या झाडांनी पुरा पाऊस आला तर परत आपली पंचायत होती.
मित्रांनो झाडं हे निसर्गाचा अविभाज्य घटक आहे आणि ती झाडं पावसामध्ये लावली पाहिजे. मी देखील झाडं लावत आहे आणि तुम्ही देखील नक्की लावा या पावसाळ्यामध्ये झाडं.
हे खत आहे ना, ते काळसर जमिनीला धरून ठेवतं, म्हणजे धूप जात नाही आणि वाढ होते, मुळं फोडायला पण जमीन ढिल्ली करतो थोडी.
त्यामुळे झाडाची वाढ होते.
ह्या खतामध्ये पॉवर पण कमी आहे, म्हणजे थंड आहे, थंड, ऍसिड नाही आहे जास्त. हा, थंड खत आहे.
हे मित्रांनो आपलं झाड लावून झालेलं आहे. तिकडे आपण वरती काजूचं एक झाड लावलंय आणि समोर देखील एक काजूचं झाड लावलंय तात्यांनी. इकडे मागे जर पाहिलं तर आपण लाईनीमध्ये 3 कलमाची झाडं लावतोय. तिथे एक लावलेलं आहे झाड, हे सेकंड आहे आणि हे थर्ड वन. दुसऱ्या झाडाला आता इथे माती आहे तो आनंददादा आणि तात्या खेचतायत आणि जे पुढे तिसरं झाड आपण लावत आहोत त्याला माती जी आहे ती खेचायची आहे.
इथे मित्रांनो तात्या जे आहेत ते हे करवंदाचे मोठे मोठे झाडं आहेत, त्याच्या फांद्या काढतात, त्याला काटे असतात आणि ते आपण आपल्या झाडांच्या वाटला लावणार आहोत, जेणेकरून जंगली जे प्राणी आहेत ते आपल्या झाडाला काही नुकसान पोचू नये या उद्देशाने आपण लावणार आहेत झाडांच्या वाटले. इकडे आनंदाने सुरुवात केलेली आहे करवंदाचे काटे लावायला झाडाच्या वाटले, जेणेकरून डुक्कर वगैरे आहे ते झाड तोडणार नाही आपलं. तर मित्रांनो झाडं लावल्यानंतर असे काटे देखील बांधावे लागतात, जेणेकरून जास्त हवा आले तर झाड जे आहे ते आपलं वादळामध्ये कुठे पडू नये या उद्देशाने काठीचा सपोर्ट झाडाला भेटणं गरजेचं आहे. काठी जी आहे ते आपण खूप खालपर्यंत रोवलेली आहे आणि रशीने बांधून घेतलेली आहे. रशी जी आहे ती आपली ही तंगुसाची आहे, ती तुटणार नाहीये किती पाण्यामध्ये भिजली तरी देखील. तात्या देखील आहेत ते आता या झाडाला सपोर्ट म्हणून काठी लावत आहेत आणि बाजूला त्याच्यानंतर ही जी करवंदाची झाडं आहेत ती लावणार आहेत.
तो बाकीचा ठेव, आपल्याला किल्ल्यानं घालायला होत तो.
हम्म.
नाही, सगळ्या साफ करायला लागेल तो.
तर मित्रांनो बरोबर आपण सकाळी 9:30 वाजता आपल्या गोठणीवरच्या परिसरात आलो होतो. आपण आंब्याची आणि काजूची थोडीफार झाडं या परिसरात लावलेली आहेत. दिवसभर जी आहे ती पावसाची रिपरिप चालूच आहे आणि त्यामुळे कुठेतरी आपल्या कामामध्ये अडथळा निर्माण होत होता. परंतु दुपारनंतर पाऊस थांबला आणि आपल्या कामाला वेग आला. पाठी आनंदात आहे, तात्या आणि बाबू तात्या आहेत ते पुढे गेलेले आहेत. मित्रांनो आपण देखील अशी काही झाडं पावसामध्ये आपल्या गावी लावली असतील, त्याच्या काही आठवणी असतील त्या कमेंटच्या माध्यमातून आमच्याबरोबर नक्की शेअर करा. आपल्या चॅनलचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स नक्की करा. पुन्हा भेटू आपण आणखीन एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत गुड बाय.